नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक पाच जून दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. बुलढाणा बाजार समिती जात काबुली आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात हायब्रिड आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक आठशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक तीनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे साठ, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक एक हजार दोनशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार शंभर, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात लाल आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक तीनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक पाच जून दोन हजार चोवीस ला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढील प्रमाणे. बुलढाणा बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर पाच हजार आठशे पाच, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. हिंगोली खानेगाव बाज नाका बाजार समिती जात लाल कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. चोपडा बाजार समिती जात बोल्ड कमीत कमी दर सात हजार पाचशे एक, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे एकवीस आणि सर्वसाधारण दर आठ हजार एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर पाच हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल. चोपडा बाजार समिती जात जम्बू कमीत कमी दर आठ हजार पाचशे एक, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे एक रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे अकरा आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे अकरा रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. एकूण आवकचा विचार जर केला तर दिनांक चार जून दोन हजार चोवीसला एकूण आवक होती नऊ हजार पाचशे चोवीस क्विंटल आणि आज दिनांक पाच जून जून दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे आठ हजार सदोतीस क्विंटल, म्हणजे इथे एक हजार चारशे सत्याऐंशी क्विंटलने आवक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतो. जर आपण दरांचा विचार केला तर दिनांक चार जून दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक पाच जून दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार तीनशे एक रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे सहाशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.